तर नमस्कार मित्रांनो, भारताने जिंकलेल्या मॅच हा टाय झाला, म्हणजे इंडिया वर्सेस श्रीलंकाची पहिली ओ डी I match आहे. त्यामध्ये भारताने जवळपास मॅच जिंकलाच होता. तर आपण या व्हिडिओमध्ये तेच त्याची पूर्ण संपूर्ण रिव्ह्यू करू, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला तुमच्या व्हिडिओला सुरुवात करू. इंडिया वर्सेस श्रीलंका फर्स्ट ओडीआयमध्ये श्रीलंकाने पहिले टॉस जिंकला आणि असं म्हटलं की आम्ही पहिले फलंदाजी करणार. तर ज्या प्रकारे टी ट्वेंटीमध्ये पण तीन जे जिंकला होता, त्यामध्ये श्रीलंकाने पहिले बॅटिंग करताना दोनशे तीस रनाचा टार्गेट दिला. त्यामध्ये सर्वात जरी कोणी प्रसिद्ध सुप्रसिद्ध आणि इम्प्रेस केलं असेल तर म्हणजे दुनित वेलंगे. वेलंगेनी वेलंगे हा इंडियासमोर बॅटिंग म्हणा, बॉलिंग म्हणा, एक कर्णधार बनतास, कारण की मागच्या दोन हजार तेवीसमध्ये एशिया कपमध्ये पाच विकेट घेतले होते दुनित वेलंगेने. आणि वेलंगे कुठं ना कुठं भारतासमोर जसा ट्रेव्हिस हेड आहे तसाच दुनित वेलंगे पण. आणि याचमुळे भारतानं जेव्हा चेस करायला आला तेव्हा भारत तो फक्त एक रोहित शर्मासुद्धा ज्याने चांगली कामगिरी केली. त्यानंतर मला नाही वाटत की कोणता फलंदाज आहे तर एकसे एक विकेट पडत आले. पण जिथं जो भारत मॅच जिंकला होता, म्हणजे जेव्हा जवळपास सोळा का बारा बॉलमध्ये पाच रनाची धावा होती, तिथे शुभम दुबे आणि एक चौका मारला. त्यानंतर एक एकच रन पाहिजे होतं, तिथे दोन विकेट गेले. त्यानंतर मला असं चूक वाटते की शुभम दु दुबेची, कारण की त्याला माहीत होतं की बॉल आपला स्लो आहे, तर त्याने त्या शॉट खेळायला नाही पाहिजे होता आणि एल बी डब्ल्यू झाला. खरं या मॅचमध्ये म्हटलं तर जास्त करून वनिंदू हसरंगा आणि विनुत वेलंगे म्हणजे जे श्रीलंकाचे स्पिनर आहे त्यांनी जास्तीत जास्त विकेट फक्त एल बी डब्ल्यूमध्ये घेतले आणि त्यात भारत कुठं फसला, स्पिनरमध्ये फसला. आणि त्यानंतर हा मॅच जी होती क्लासिकल होती, ड्रामे मास्टर होती आणि फुल पैसा वसूल मॅच होती. तर कुठं ना कुठं टाय झाला आणि भारताने जिंकलेला सामना हरवला. आणि हे निराशक फलंदाजी आहे, कारण की तुम्ही दोनशे तीस टार्गेट मोठं टार्गेट होतं. रोहित शर्माने असे स्टार्ट दिल्यानंतर ऑप्शन होती की भारत मॅच हे टाय करेल. तर निराशक फलंदाजी म्हणजे लोअर ऑर्डर आणि मिडल ऑर्डर थोडा चालला नाही. त्यानंतर कुठं ना कुठं आपण म्हणू शकतो अर्शदीप सिंगने ते शॉट खेळायला पाहिजे होता, तर ते होण्याचं होतं. तर जाऊ द्या, आपण सेकंड टी सेकंड ओडियामध्ये पाहू. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच. तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.